बँकेतील इसमाच्या पिशवीतून पैसे चोरी करणाऱ्या मध्य प्रदेशमधील दोघांना साक्री पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडील 10,000 रुपये रोख व 70,000 रुपये किमतीची होंडा शाईन दुचाकी असा 80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत बेड्या ठोकण्यात आलाय. त्यांनी सदरच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे, तर त्यांच्या इतर दोन साथीदारांचा पोलीस तपास करत आहेत. कबीर बनवारीलाल सिसोदिया वय 22 वर्ष, अर्जुन मुकेश सिसोदिया वय 20 वर्ष, राहणार कडिया जी राजगड, मध्य प्रदेश असं ताब्यात घेण्यात आलेल्या दोघा आरोपींचं नाव असून बँकेच्या बाहेर रेकी करत असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास साक्री पोलीस करतायत.
3/9 रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या अंतर्गत युनियन बँकेमध्ये दोन लोक, आपल्याला एक व्हिडिओ त्याच्यामध्ये कॅप्चर झाला होता की त्याच्यामध्ये दोन इसम हे एका व्यक्तीच्या याच्याकडनं 5 लाख रुपये काढून घेत आहेत आणि पटकन ते कोणाला न कळता ते पळून जात आहेत. या अनुषंगाने आपल्याला दुसऱ्या दिवशीच पिंपळनेर पोलीस स्टेशनला देखील स्टेट बँकेमध्ये सेम अशी घटना घडली होती. पोलीस त्याच्या मार्गावरच होते, परंतु आज स्टेट बँकेमध्ये तिथले गार्ड आहेत बिपिन शंकर कुवर आणि सागर रवींद्र गोणे, हे SBIचे मॅनेजर आहेत. त्यांनी अतिशय सतर्कता दाखवली आणि त्यांनी पोलिसांना कळवलं की दोन इसम हे संशयास्पदरित्या सदरच्या बँकेमध्ये फिरत आहेत. त्या अनुषंगाने पोलिसांनी कॉर्डिनेट केला असता कबीर बनवारीलाल सिसोदिया वय वर्ष 22 आणि अर्जुन मुकेश सिसोदिया वय वर्ष 20 हे दोघंही राहणारे आहेत कडिया, तालुका पचोर, मध्य प्रदेश. यांना आपण अटक केली असता त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केला आहे. आता काही कॅश देखील आपण रिकव्हर केलेली आहे आणि त्यांनीच हा गुन्हा साक्रीमधला देखील त्यांनी केलेला आहे आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनमधला देखील मागच्या महिन्यातील गुन्हा त्यांनीच केलेला आहे. साक्रीमधल्या गुन्ह्यामध्ये एकूण 5 लाख रुपये सीताफिने त्यांनी चोरले होते आणि साधारणतः 49,000 रुपये पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील बँकेमध्ये त्यांनी चोरले होते. आता पुढील तपास आपण करीत आहोत आणि यांचे देखील एक गँग आहे, त्याच्यामध्ये अजून दोन लोक देखील सहभागी आहेत. त्यांची नावं निष्पन्न करण्यात आलेली आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करून पुढील कारवाई आपण करत आहोत.
साहेब, या उल्लेखनीय कामगिरीमुळे साक्री पोलिसांना काही रिवॉर्ड वगैरे?
आपण रिवॉर्ड पण देणार आहोत. मी खास करून तिथले जे SBIचे मॅनेजर आहेत आणि तिथले जे सिक्युरिटी ऑफिसर आहेत त्यांना देखील पोलीस स्टेशनला बोलवून त्यांचा सत्कार मुद्दामून केलेला आहे की त्यांच्या अलर्टनेसमुळे हा गुन्हा ओपन झालेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी देखील आपण असं अलर्ट राहिलं, बँकेमध्ये देखील आपल्या आजूबाजूला काय ॲक्टिव्हिटी होतात, कोण पैसे काढते, कोण संशयास्पद फिरत आहे, या अनुषंगाने जर आपण अलर्ट राहिलं तर अशा घटना घडणार नाही आणि घडल्या तरी डिटेक्शनला मदत होईल.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय अधिकारी संजय बांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली साक्री पोलीस स्टेशनचे निरीक्षक अनिल बागुल यांच्या नेतृत्वामध्ये साक्री पोलिसांनी केली आहे. सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.